updatइंडियाtv, हर खबर सच्चाई.
नगर परिषद प्रशासनाचा नागरी समस्या प्रती कानाडोळा. डोलारा प्रभागातील तलावाचे पाणी घराघरात. प्रशासनाच्या गलथान कारभारामुळे अनेक वर्षाचे रडगाणे कायम असल्याचे चित्र. मुकेश जीवतोडे, लोकसभा संघटक, चंद्रपूर. भद्रावती शहरातील डोलारा प्रभाग हा तलावालगत आहे हे सर्वश्रुत आहेच. आज दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी या तलावाचे पाणी घराघरात शिरून इथल्या हलाखीच्या परिस्थितीतील नागरिकांचे जगणे मुश्किल झाले. या संकट समयी लोकसभा संघटक मुकेश जीवतोडे यांनी तत्परता दर्शवत स्वखर्चाने मोटार पंप सुरू करून प्रभागातील नागरिकांना दिलासा दिला. याप्रसंगी माजी उपाध्यक्ष प्रफुल्ल चटकी, माजी नगरसेवक चंद्रकांत खारकर, नितीन कवासे, महेश जीवतोडे आदींनी हजर राहून झोपडपट्टी धारकांना सहकार्य केले. प्रभागातील घरे व नागरिक नियमाप्रमाणे पाणी, वीज, वृक्ष, शिक्षण, पाणी असे विविध करांचा भरणा सुद्धा इतर सभ्य, श्रीमंत व नियमित लेआउट धारकांप्रमाणेच करतात. मात्र सुविधा उपलब्ध करून देताना ते अतिक्रमण धारक आहेत असा निकष अन्यायकारक असल्याचे मत मुकेश जीवतोडे यांनी व्यक्त केले. याबाबत जिल्हाधिकारी स्तरावर विषय मांडून समस्या मार्गी लावू असे आवर्जून आश्वस्त केले. चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधीसह भद्रावती तालुका प्रतिनिधी लिमेश मानुसमारे.
पाणी काढा म्हणलं तर नगर परिषद तहसील नाही नाही म्हणतात. मग आम्ही कोणाला जाऊन विचारायचं पाणी काढून द्या म्हणून?
आणि ते बेश्रमचं सुद्धा बेश्रम सुद्धा मस्त काढून आहे.
हा तलावाचं आता आहे, वीस पंचवीस वर्ष होतं तलावाचं खोलीकरण नाही करून दिलं ना साफसफाई करून दिलं, तरी लोक राहतात तिथं. कोणी लोक लक्ष देत नाही आमच्याकडे.
तर तर तुम्ही निवेदन दिलं होतं का नगरपालिकेला?
कितीक वेळा दिला आम्ही, कितीक वेळा, दरवर दरवर्षी देतो आम्ही, दरवेळेस इकडे तिकडे जातो.
तुम्हाला तळ्यात घर बांध बांध म्हणलं का
ते
तुम्हाला म्हणते तलावात घर बांध म्हणलं का, तुम्हाला तलावात कोणी राहा म्हणलं का? अरे तुम्ही पट्टे नसते दिले, घर टॅक्स नसते घेतले ना, नळ नाही, लाईन नाही दिले तर कोणीच नव्हतं येत. कोण घेतं घर बांधत होतं? तुम्ही सर्व्हिस सोय केली तर मग आम्हाला करून द्या ना. तसं करून दिलं तर आम्ही कशाला हे करणार आहे, कोणाला काहीच म्हणू शकत नाही ना.
तर आता तुमच्या काय मागण्या आहे आता?
आमचं खोली पाणी काढून द्यायचं आम्हाला आता सध्या सध्या पाणी काढल्याच्या नंतर आम्हाला तलाव खोलीकरण करून पाहिजे आणि आम्हाला तळ्याचा बंदोबस्त करून पाहिजे आणि आम्हाला इतकंच पाहिजे नाही.
आमचे रोड पाहिजे.
हा हा
ज्यांच्या घरी पाणी घुसले ते कुठे गेले ते आता?
आता दुसरीकडे राहायला गेले. हे बाई आहे घरी, तिकडल्या बाया घरीच आहेत. अंगणात एवढ्याला पाणी आहे तरी ते येणं जाणं करतात, तिथूनच करतात, घरात नाही जाऊन आहे, पर येणं जाणं ते येणं करतात त्या पाण्यामध्ये. मग काही जण किरायानं गेले, मग आता पर्याय नसल्यावर काय करणार आहे?
आणि आम्ही गरीब माणसं कुठे जाणार आहोत?
कुठं जाणार आहे?
पैसा कुठून आहे? मी एकटीची कमाई, माझ्या पास पैसाच नाही आहे बापा.
किराया घरात गेलं तर पाच पाच आणि सहा सहा हजार किराया म्हणते, आणि ते बी स्टँडर्ड लोक पाहिजे म्हणतात, बाकीचे स्टँडर्ड नाही राहणार तर मग कुठे जाणार आहे?
किराय म्हणजे किराय द्यायला
बांधून देवा फक्त हो हो म्हणते ना, आम्हाला काही दिवाल बांधून देत नाही आहे.
ना खोली करून करून देत
आ नाही खोली करून देत आहे आम्हाला. आ जेव्हा देवतळे साहेब निवडून होते ना तेव्हा हे आम्हाला रोड बनवून दिला. आ तेव्हा ते आमच्या एरियामध्ये कोणी येत नाही, आमच्या डोलाऱ्यामध्ये कोणी येत नाही ना, आमची काही व्यवस्था करत नाही. तुम्ही तुम्ही वरच्या पारीवर जाऊन पहा, तिथं गटू लावले, हे लावले, खुर्च्या दिल्या बसायला आणि आमच्या वार्डामध्ये एक लोक खुर्च्या देत नाही बसायला आणि करा म्हणलं ना तर आम्ही कायले करावं. तिथून पहा कशी गंदगी होऊ नाही तर हे लोक आम्हाला पाईप सुद्धा लावून देत नाही आहे. तर दरवर्षी तुम्ही तुमच्या मागं धावाव का आम्ही? तुम्ही आमची व्यवस्था करून देवा, खोली करून करून द्या आम्हाला, आम्ही तुमच्यापर्यंत येऊ शकणार नाही. हे आमची व्यवस्था आहे, तेवढे आम्हाला काही खुर्च्या द्या बसायला, तुम्ही आम्हाला काही गटू लावून देवा आणि आमच्या डोलाऱ्याची तुम्ही व्यवस्था.
इथून होत होतं. परंतु यावेळेच्या ज्या सी ओ मॅडम आहे, शेळके मॅडम, त्यांनी अतिशय म्हणजे चुकीच्या पद्धतीने इथल्या नागरिकांना उत्तर दिलं की आम्ही सांगितलं का तुम्हाला इथं अतिक्रमण करायला, आम्ही सांगितलं का तुम्हाला इथं राहायला. अरे आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या सरकारचं आज राज्य आहे त्यांनी प्रत्येकाला बेघर लोकांना घर देण्याचं एकीकडे आश्वासन दिलं आहे आणि जर तुम्ही इथं राहत्या लोकांना जर अशा पद्धतीचे उत्तर देत असाल तर हे अतिशय चुकीचं आहे. कारण की आज आपण महाराष्ट्रामध्ये बघून राहिलो भरपूर साऱ्या ठिकाणी आज म्हणजे पावसामुळं भरपूर सारे गावं बुडून राहिले, तर तिथं काही जे वाचवणारे लोक आहेत ते काही तुमचा घर टॅक्स पावती किंवा तू म्हणजे अतिक्रमण केलं आहे का, तुझी खाजगी जागा आहे का, हे पाहून काही आपण जीव नाही वाचवत. जीव वाचवताना आपण सर्वसामान्य लोकांचे जीव वाचवण्याचा प्रयत्न करतो. परंतु इथल्या सी ओ मॅडमनी जे उत्तर दिलं आहे आणि ज्या नगरसेविकांना त्यांनी हडसावून लावलं की तुमचं तुम्हीच बघत बसा, तर हे काही कुठल्या प्रशासकीय अधिकाऱ्याची जिम्मेदारी म्हणजे बिलकुल त्यांनी म्हणजे ठोसून लावली आहे तिथे, नाही का. आणि त्याच्यानंतर आम्ही तहसीलदार साहेबांना पत्र दिलं, कलेक्टर साहेबांना पत्र दिलं. कलेक्टर साहेबांनी आपत्ती विभागामध्ये S D M S D M साहेबांकडे ते पाठपुरावा केला, परंतु फक्त एमटा कंपनीकडून तिथं फक्त आम्हाला याची व्यवस्था करून देण्यात आली आपल्या मशीनची. आणि आम्ही डिझेलसाठी चार दिवसापासून पाठपुरावा करून राहिलो, तर तहसीलदार साहेब म्हणून राहिले की आमच्याकडे त्याची व्यवस्था नाही आहे. सी ओ मॅडम म्हणत आहे की आमच्याकडे पैसे नाही. मग तुम्हाला बाकीचे कामं करायसाठी जर पैसे आहे, फक्त ते आता प्रशासनाचा एक धोरण निघाला होतं की आपल्या संत ज्ञानेश्वर माऊलीची पुण्यतिथी जयंती तुम्ही साजरी करा, तर या गोष्टीवर तुम्ही पैसे खर्च करता आणि जिथं लोकांचं म्हणजे आज आपण बघून राहिलो की लोकांच्या घरामध्ये पाणी घुसून राहिलं, त्यांना अक्षरशः स्वतःचं घर असताना सुद्धा म्हणजे बाहेर ठिकाणी जावं लागलं, त्यांना किरायाच्या रूमा करून करण्यात येऊन राहिल्या, तर ही कुठली तुमची माणुसकी आहे? इथे एकीकडे तुम्ही आम्हाला कानून कायदे आणि नियम सांगता, लाखो करोडो रुपयाचा मुरुम तुमच्या हाताखाली चोरी होऊन जाते. त्याच्यानंतर सी एस आर फंडातून या एमटा कंपनीकडून, के पी सी एल कंपनीकडून मागच्या कित्येक वर्षात एक रुपयाचं काम झालं नाही, तर याचा कुठेही पाठपुरावा तुम्ही करत नाही. आणि जेव्हा सर्वसामान्य लोकांचे जेव्हा इथं म्हणजे प्रश्न उभे राहतात तेव्हा तुम्ही आम्हाला नियम कानून कायदे सांगता, ते अतिशय चुकीच्या पद्धतीने आहे. आणि कुठेतरी दुजाभाव इथं करण्यात येऊन राहिला आहे की फक्त आमदारांनी सांगितलेले कामं करायचे, खासदारांनी सांगितलेले कामं करायचे आणि गोरगरीब जनतेचं जे नुकसान होऊन राहिलं आहे. आज बघा ना, इतके सारे महिला आहे, आज जर तुमच्या घरामध्ये साधं जर थोडं गार्डन झालं तर आपण चार वेळा ते पुसतो आणि यांच्या राहत्या घरामध्ये दीड दीड दोन दोन फूट पाणी घुसून राहिलं तर त्या गोरगरीब जनतेला का वाटून राहिलं असणार. आणि हे जे सी ओ मॅडम आणि तहसीलदार साहेबांनी जे उत्तर दिलंय ते अतिशय चुकीच्या पद्धतीचं उत्तर दिलं आहे. आज याची सगळ्यांची तक्रार आम्ही रीतसर कलेक्टर साहेबांकडे करणार आहोत आणि याच्यामध्ये जर हे प्रशासकीय अधिकारी चुकीचे ठरले तर यांना तत्काळ इथून निलंबित करा. या अशा म्हणजे प्रशासकीय अधिकाऱ्याची काही जाणीव म्हणजे इथं गरज नाही आहे, ज्यांची सर्वसामान्य लोकांना म्हणजे कदर नाही आहे. ही मागणी आम्ही सर्वसामान्य लोकांकडून कलेक्टर साहेबांना करणार आहोत.